बुलढाण्यातील चिखली रोडवर सरकार विद्या मंदिरासमोर असलेल्या ऑइल शॉपला काल सायंकाळी भीषण आग लागली. नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने वेळीच धाव घेत प्रचंड आगीवर नियंत्रण मिळवले असून शेजारील दुकानांना मोठा धोका टळला आहे. बुलढाणा शहरातील चिखली रोडवर भीषण आगीची घटना घडली आहे. सरकार विद्या मंदिराच्या समोर असलेल्या एका ऑइल शॉपमध्ये सायंकाळच्या सुमारास अचानक आग लागली. काही क्षणातच आगीचे रौद्ररूप धारण केलं. काही क्षणांतच आगीने रौद्ररूप धारण केले आणि दुकानातून उंच काळ्या धुराचे लोट उडू लागले. घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आगीची माहिती मिळताच बुलढाणा नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. शर्थीचे प्रयत्न करून त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. अन्यथा शेजारील इतर दुकाने आणि परिसरातील वाहनेही जळून खाक होण्याचा मोठा धोका होता. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र प्राथमिक माहितीनुसार दुकानात साठवलेल्या ज्वलनशील पदार्थांमुळे आग अधिकच भडकली असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही.